Yeola तालुक्यात परतीच्या मुसळधार पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. पावसामुळे शेतामध्ये पाणी साचून राहिले असून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झाले आहे. शेतकऱ्यांनी घाम गाळून उभे केलेला Soybean, मका, कांदा पावसाच्या तडाख्यात सापडला आहे. पाऊस जरी काहीसा उघडला असला तरी शेतामध्ये अजूनही पाणी मोठ्या प्रमाणात तुंबलेले दिसून येत आहे आणि यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात हतबल अश्रू दाटून आले आहेत. आम्ही संतापलो, आम्ही संपलो, आता हातात काहीच उरलं नाही असे शब्द शेतकरी उच्चारत आहेत. एका बाजूला कर्जाचा डोंगर आहे तर दुसऱ्या बाजूला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे आणि यामुळे शेतकरी चांगलाच कात्रीत सापडलेलं दिसून येत आहे.
धामणगाव मी एक प्रामाणिकपणे गरीब शेतकरी आहे. माझी इथे अडीच तीन एकर कांद्याची लागवड झालेली आहे. मी आज दहा हजार रुपयांना वळ विकत घेतलेलं आहे. पुरं वळ नष्ट झालेलं आहे. कांदे पुरे फार सगळे कांदे वाहून गेले, तांडावर मी फुटून गेले. आता पुढचं भवि भवितव्य फार अवघड आहे. आता इतिहास संपला आता आमचा जवळजवळ. आज धामणगाव इतकं पाऊस झालेला आहे का जवळजवळ नऊ पंच्याण्णव टक्के पुरी शेती वाहून गेलेली आहे. आजही नदीला इतकं पाणी चालू आहे, फुल पाणी चालू आहे आजही आमच्या गावच्या नदीला. इतकी परिस्थिती आमच्या अवघड झालेली आहे.
मी धामणगाव येथील रहिवासी राधाकृष्ण शिवराम जेजूरकर. माझी इथं गट नंबर सत्याऐंशीमध्ये जी मका आहे ही पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे आणि संपूर्ण आता त्या मक्याचं जो माझ्या मला आशा होती काहीतरी मिळेल ते सुद्धा आता माझ्या काही स- पदरात पडणार नाही. तरी मायबाप सरकारने विनंती आहे काही तर पंचनामे करून आणि मला भरपूर प्रमाणात जे म- माझी म- म- जी नुकसान झालं ती मला नुकसान भरपाई द्यावी आणि शेतकऱ्याकडं या क- मायबाप सरकारने लक्ष द्यावे एवढी माझी नम्र विनंती आहे. आणि माझे जे कांद्याचं पीक होतं आणि मकाचं पीक होतं हे जमीनदोस्त झाले. मी संपलेलो आहे, शेतकरी संपलेला आहे, शंभर टक्के शेतकरी संपलेला आहे. आणि याच्या याच्या सरकारने जर मदत नाही केली तर सरकार शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आहे. एवढंच मी सांगू इच्छितो सरकारला का लवकरात लवकर आमचे पंचनामे करून आम्हाला भरपूर मदत द्यावी ही विनंती आहे सरकारला माझी.
धामणगाव येथील रहिवासी असून माझे नाव संजय मतू जेजूरकर असून मी अक्षरशः लहानपणापासून बघतोय एवढा पाऊस कधीही झालेला नव्हता, परंतु दोन दिवस झालेल्या परतीच्या पावसामुळे आमच्या शेतकऱ्यांचं म्हणजे धामणगाव शहरातील जवळजवळ शंभर टक्के श- अ, लोकांचं नुकसान झालेलं आहे. आजही आम्ही ज्या शेतात उभे आहे आमचं शेत अक्षरशः जमीनदोस्त झालेलं आहे. दहा ते पंधरा एकरवरील मका पूर्णतः वाया गेलेली आहे. जनावरांना चाऱ्याची सुद्धा अ- अपेक्षा नाही. उत्पन्न तर बाजूलाच राहिलं, पण आज झिरो टक्के उत्पन्न मिळेल अशी शेतकऱ्यांना अतिशय शेतकरी पार रडकुंडी आलेला आहे. आज पूर्णतः कांदे वाहून गेलेले आहे. जवळ दहा ते पंधरा एकर कांद्याचं नुकसान झालेलं आहे. पंधरा वीस एकरवरील मका आज जमीनदोस्त झालेली आहे. शेतकरी कालपासून रडतोय, परंतु अद्याप पाव कुठलाही पंचनामा झालेला नाही आहे. त्वरित पंचनामे करून शेतकऱ्याला तात्काळ मदत द्यावी एवढी नम्र विनंती करतो.